नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
उकाडा असह्य होत असल्यानं अंगणात झोपणं खानापूर तालुक्यातील मोही गावच्या 3 महिलांच्या जीवावर बेतलंय. अंगणामध्ये 4 महिला झोपल्या असताना शेजारच्या घराच्या कंपाऊंडची भिंत अंगावर कोसळून 3 महिलांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक महिला जखमी झाली असून तिला उपचारासाठी करंजे येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. आकस्मिक घटनेनं एकाच कुटुंबातील 3 महिलांचा मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. खानापूर तालुक्यातील मोही गावात रात्री प्रचंड उकाडा होत असल्यानं 4 महिला या पटांगणामध्ये झोपल्या होत्या. मध्यरात्री 1:45च्या सुमारास शेजारच्या घराच्या कंपाऊंडची भिंत अचानक कोसळली. या घटनेत 3 महिलांचा जागीच मृत्यू झालाय. हौसाबाई खंदारे, कमल जाधव, सोनाबाई खंदारे अशी मृत महिलांची नावं असून या मायलेकी आहेत. झोपण्याच्या जागी डोक्याकडील बाजूला शेजारच्या घराच्या कंपाऊंडची भिंत होती, ती रात्री अचानक कोसळली. या भिंतीच्या शेजारी झोपलेल्या तिघींच्या डोक्यावर ढिगारा कोसळला, त्यात जागी मृत्यू झाला. या घटनेत सावित्री तुळशीराम हसबे या जखमी झाल्यात. त्यांना करंजे येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली. विटा पोलिसांना घटनेची माहिती दिली. घटनास्थळी धाव घेत पोलिसांनी पंचनामा केलेला आहे. सांगलीसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात होळीचा सण साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी होळीच्या निमित्तानं सामाजिक संदेश होळीच्या माध्यमातून यावेळी देण्यात आले. सकाळपासूनच गल्लोगल्ली टिमक्या घेऊन वाजत गाजत बालचमू फिरताना दिसत होते. सायंकाळी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून होळी करण्यात आली. होळीच्या भोवतीने बोंब मारत लहानांसह मोठ्यांनी होळीचा सण अभूतपूर्व उत्साहात साजरा केला. वसंताच्या आगमनाची चाहूल लागताच साजरा होणारा होळीचा सण त्यापैकीच एक. मराठी वर्षातील हा अखेरचा सण. होळीनंतर 12 दिवसांनी गुढीपाडव्याला मराठी नववर्षाची सुरुवात होते. देशभरात होळीचा सण विविध परंपरागत पद्धतीने साजरा केला जातो. आपल्याकडे maharashtra त पहिल्या दिवशी होळी पूजन केलं जातं. होळी पूजनाला आपल्याकडे शिमगा असंही म्हणतात. होळी दहनानंतर 5व्या दिवशी maharashtra त रंगपंचमी साजरी केली जाते. होळी मनुष्याला मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी अशी कल्पना देते. त्यामुळे आपले मन निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते. होळीच्या दुसऱ्या दिवशी वसंतोत्सवाचा प्रारंभ होतो. यात वाळलेली पानांनी लाकडं एकत्र करून जाळणं हाच होळीचा उद्देश असतो. दुसऱ्या दिवशी होळीच्या अग्नीत गव्हाच्या ओंब्या भाजण्याची पद्धत आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. याला धुळवड असंही म्हणतात. आज सांगलीमध्ये हा होळीचा सण लहानांसह मोठ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. ठिकठिकाणी चौकात चौकात होळीचं दहन करण्यात आलं. काही मंडळांनी दहशतवादाचा निषेध करण्यासाठी पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचंही दहन केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला sangli लोकसभा मतदारसंघाची जागा सोडावी, सेनेकडून मला लढण्याचा आग्रह जिल्ह्यातील शिवसैनिक करत आहेत. shivsena या ठिकाणी जागा दिल्यास निश्चित विजय होईल असा विश्वास shivsena जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी व्यक्त केला आहे. यासंबंधी चर्चा करण्यासाठी तासगाव तालुक्याची आढावा बैठक तासगाव येथे पार पडली. shivsena sangli जिल्हाप्रमुख संजय विभूते यांच्या प्रमुख उपस्थितीत व shivsena तासगाव तालुका प्रमुख अमोल काळे यांच्या नेतृत्वाखाली सभा पार पडली.
यावेळी निवडणुकीसाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी ताकदीनं सेना भाजप युतीच्या उमेदवाराचा प्रचार करायचा आहे. तसेच 24 मार्च रोजी कोल्हापूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व shivsena पक्षप्रमुख uddhav thakare यांच्या उपस्थितीत होणाऱ्या युतीच्या प्रचाराच्या सभेसाठी तासगाव तालुक्यातून हजारोंच्या संख्येने शिवसैनिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी shivsena महिला आघाडी जिल्हाप्रमुख सुवर्णा मोहिते, माजी जिल्हाप्रमुख सुनीता मोरे, उपजिल्हाप्रमुख शोभा गावडे, रेखा जाधव, विसापूर सर्कल प्रमुख धनंजय मैदानकर, उपतालुका प्रमुख संदीप मस्के, शहर प्रमुख संजय चव्हाण, उपतालुका प्रमुख राजू जाधव, केतन कोरडे, विलास जमदडे, मोहन पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मनसे महिला सेनेच्या तालुकाध्यक्ष दीपाली पुंडेकर यांनी महिला कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी त्यांचं स्वागत केलं. तसेच सावळदच्या उपविभाग प्रमुखपदी दयानंद कांबळे यांची निवड जिल्हाप्रमुख संजय विभूते व तालुका प्रमुख अमोल काळे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक व कार्यकर्ते उपस्थित होते. थकीत वीज बिल वसुलीसाठी गेलेल्या वायरमॅनला धमकी देऊन शिवीगाळ केल्याप्रकरणी आज सत्र न्यायालयाने 1 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. अशोक उर्फ बंडू बाळासो पाटील असं शिक्षा झालेल्याचं नाव आहे. सदरचा गुन्हा हा 20 जून 2018 रोजी तासगाव तालुक्यातील निमणी नागाव या ठिकाणी घडला होता. या कामी सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता स्वार्थी देशपांडे साटवलीकर यांनी काम पाहिलं. maharashtra विद्युत महामंडळामध्ये वायरमॅन म्हणून काम करणारे गजानन कोली हे शाखा अभियंता अश्विनी हिंगमिरे यांच्या आदेशाप्रमाणे सहकारी सुनील चव्हाण यांच्यासह निमणी गावातील वीज बिल थकबाकीदार ग्राहकांकडे वसुलीसाठी गेले होते. त्यांनी निमणी येथे जाऊन थकीत असणाऱ्या ग्राहकांना वीज बिल भरण्यासंबंधी सूचना केली. सूचना देऊन पुढे जात असताना आरोपी अशोक पाटील हे त्यांच्या समोर आले व त्यांनी कोळी यांच्या हातातील थकबाकीदार ग्राहकांची यादी काढून घेत फाडून टाकत त्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि पुन्हा गावात यायचं नाही अशी धमकी दिली. कोळी यांनी आरोपीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र तो ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हता. अखेर गावकऱ्यांनी आरोपीची समजूत काढल्यानंतर कोळी या आरोपीला घेऊन शाखा अभियंता अश्विन हिंगमिरे यांना भेटण्यासाठी घेऊन आले. ऑफिसमध्ये आल्यानंतर या आरोपीने हिंगमिरे यांच्याशी हुज्जत घातली व असभ्य वर्तन केले. त्यानंतर कोळी यांनी तासगाव पोलीस ठाण्यात अशोक पाटील याच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. सदरच्या गुन्ह्याचा तपास हा पोलीस नाईक चव्हाण यांनी करून न्यायालयामध्ये आरोपीच्या विरोधात दोषारोप पत्र दाखल केलं. त्यानुसार sangli तील सत्र न्यायालयानं आज आरोपी अशोक बाळासो पाटील याला 1 वर्ष सक्त मजुरी आणि 2,500 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. लोकसभेची आचारसंहिता सुरू असतानाच नगरपालिकेसह कोणत्याही विभागाची परवानगी न घेता तासगावात शासकीय जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. तासगाव शहरातील कापूर ओढ्यावर खासगी प्लॉटच्या विक्रीसाठी काही प्लॉटधारकांना दिवसाढवळ्या अतिक्रमण करत बेकायदा बांधकाम केलंय. मात्र हा बेकायदा पूल उभारणाऱ्या मंडळींवर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करून हा बेकायदा पूल उद्ध्वस्त करण्याची गरज आहे. मात्र तासगावात प्रशासन कारवाईसाठी चालढकल करत असल्यानं प्लॉटधारकांनी रस्त्याचं संपूर्ण काम उरकून घेतले. कापूर ओढ्याचं सुशोभीकरण 76 लाख रुपये खर्चून नगरपालिकेनं केलेलं आहे. मात्र ओढ्याच्या दुसऱ्या बाजूला काही खाजगी प्लॉट असणाऱ्या प्लॉटधारकांनी प्लॉटच्या विक्रीसाठी ओढ्यावर अतिक्रमण करून रस्ता करण्यास सुरुवात केलाय. सिमेंटच्या पाईप टाकून त्यावर मुरुम टाकत हा रस्ता तयार केलाय. तर पेव्हिंग ब्लॉक घालून लोकांना फिरण्यासाठी केलेल्या मार्गातच या प्लॉटधारकांना मुरुम टाकून हा मार्ग बंद केलाय. विनापरवाना अतिक्रमणाचा हा सर्व प्रकार दिवसाढवळ्या बिनबोभाट सुरू असताना प्रशासन मात्र थंड असून कारवाईसाठी चालढकल करत आहे. आचारसंहितेच्या काळातच शासकीय जागेवर अतिक्रमण केल्यानं प्लॉटधारकांवर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी होतीये. या बेकायदा कामाची आमच्याकडून कोणतीही परवानगी घेतली नसल्याचं मुख्याधिकारी गणेश शिंदे यांनी सांगितलेलं आहे. या प्रकरणी नोटीस काढून रितसर चौकशी करून कारवाई करणार असल्याचं सांगितलं होतं. होळी म्हटलं की गवऱ्या आणि लाकडं गोळा करून पेटवून त्याच्या भोवती शिमगा करून साजरी करणं होय. मात्र कुर्दप येथील देवरे वसाहत प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी ही होळी अनोख्या पद्धतीनं साजरी केली आहे. पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आणि प्लास्टिकमुळे होणारे दुष्परिणाम याचा अनोखा संदेश मुलांनी यावेळी होळीच्या निमित्तानं दिला. वाळवा तालुक्यातील कुर्दप येथील देवारे वसाहत प्राथमिक शाळेचे सचिन फल्ले व जयश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी वृक्षतोड करून होळी साजरी करण्यापेक्षा शाळा व परिसरातील पालापाचोळा, प्लास्टिक, गुटखा आणि तंबाखूच्या पुड्या यांसारख्या कचरा गोळा करून त्याची होळी करून होळीचा सण साजरा केला. वाईट विचारांची होळी, समाजामध्ये चाललेल्या वाईट विकृतींची होळी यावेळी करण्यात आली. सकाळपासून शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी गावातील कचरा गोळा करण्यास सुरुवात केली. दुपारपर्यंत कचरा गोळा करून तो होळीमध्ये पेटवून देत गावातील ग्रामस्थांना पर्यावरण रक्षणाचा अनोखा संदेश देत त्यांनी यावेळी दिला. तसेच जो पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून होळीच्या आगीत टाकला जातो तो न करता प्रत्येक घरातील नैवेद्याची पोळी गोळा करून इस्लामपूर येथील अनाथ आश्रममधील अनाथ मुलांना देण्यात आला. गावातील लहान वयातील मुलांनी केलेल्या या उपक्रमाचं गावकऱ्यांमधून कौतुक होत आहे. तसेच इथून पुढे सार्वजनिक ठिकाणी होळी करण्याची ग्वाही यावेळी गावकऱ्यांनी दिलेली आहे. दिव्यांग मतदारांना मतदान करण्यासाठी सोयी सुविधा पुरवण्याबाबत भारत निवडणूक आयोगाच्या सूचनांचं पालन करावे अशा सूचना विभागीय आयुक्त डॉक्टर दीपक म्हैसकरांनी आज sangli त दिल्या. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पूर्वतयारी आढाव्याच्या अनुषंगानं सर्व समन्वयक अधिकाऱ्यांची बैठक आज संपन्न झाली. जिल्हा नियोजन समिती सभागृहात jilhadhikari डॉक्टर अभिजित चौधरी, जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत, महानगरपालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर, पुणे विभागीय उपायुक्त संजय सिंह चव्हाण, अप्पर jilhadhikari गोपीचंद कदम, निवासी उपजिल्हा jilhadhikari डॉक्टर विजय देशमुख, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनाज मुल्ला, उपजिल्हाधिकारी विवेक आगवणे आदी जण उपस्थित होते. डॉक्टर दीपक म्हैसकर म्हणाले, दिव्यांग मतदारांची मतदान केंद्रांपर्यंत ने आण करण्यासाठी पुरेशी वाहनं उपलब्ध ठेवावीत. व्हीलचेअर्स, रॅम्प आदी आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. ज्या वाहनांतून दिव्यांग मतदार प्रवास करणार आहेत त्यावर मार्किंग करा. दिव्यांग मतदारांशी संभाषण सुलभ व्हावे यासाठी सांकेतिक भाषा प्रशिक्षित व्यक्ती नियुक्त करा. दिव्यांग मतदारांना मतदान करणं सोयीचं व्हावं यासाठी NCC, NSS, scout guide त्याचबरोबर स्वयंसेवी संस्थांची मदत घ्या. दिव्यांग मतदारांना मतदानासाठी रांगेत थांबून राहायला लागू नये याची काळजी घ्या असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. भरारी पथकं, स्थिर सर्वेक्षण पथकांनी अधिक परिणामकारकपणे काम करावं असं सांगून डॉक्टर दीपक म्हैसकर म्हणाले, आचारसंहिता भंग होत असेल तर तिथं कठोर कारवाई करावी.
संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेशही त्यांनी यावेळी दिलेत. जत शहरातील संभाजी चौकात राहणाऱ्या एका नर्सने राहत्या घरी दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केलेली घटना तब्बल 3 दिवसानंतर उघडकीस आली. उज्ज्वला खंडागळे असं मृत महिलेचं नाव असून आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. ही घटना रात्री 10 वाजता उघडकीस आली. याबाबत जत पोलीस ठाण्यात आई रंजना मच्छिंद्र नटके यांनी फिर्याद दिली आहे. उज्ज्वला खंडागळे या शेगाव PHC वर नर्स म्हणून कार्यरत होत्या. लग्नानंतर त्या काही वर्षात पतीपासून वेगळे राहत होत्या. पती शिवाजी हे मजुरीचं काम करतात. गेल्या 3 दिवसांपासून उज्ज्वला ह्या कामावर हजर झाल्या नाहीत. दरम्यान तेथील अधिकाऱ्यांनी आई रंजना नटके यांना फोन करून त्या कुठं असल्याचं विचारलं, मात्र आईला देखील याची माहिती नव्हती. उज्ज्वला ह्या संभाजी चौकात भाड्यानं घर घेऊन एकट्याच राहत होत्या. आईनं रात्री मुलाला ती घरी आहे का हे पाहण्यासाठी पाठवून दिलं. उज्ज्वला हिच्या भावानं घरी जाऊन पाहिलं तर घर आतून बंद होतं. खिडकीतून भावानं पाहिलं तर ती मृत अवस्थेत असलेली दिसून आली. असेच सडलेला मृतदेह व दुर्गंध पसरला होता. भावानं तातडीनं आईला व जत पोलीस ठाण्यात या घटनेची माहिती दिली. सोमवारी रात्री उशिरा जत पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली. अधिक तपास पोलीस VM वीर हे करीत आहेत.